नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. अंबादेवी उर्फ मरिमाता देवस्थान अंबापेठ अंजनगाव सुर्जी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष गोविंदराव पाटील, कमलकांत लाडोळे विश्वस्त तथा माजी नगराध्यक्ष संजय टिपरे विश्वस्त, आशिष टिपरे विश्वस्त, श्रीमती पुष्पलता पाटील, सुधाकर टिपरे या महाआरतीला प्रमुख उपस्थिती होती. भाजपा मेळघाट ग्रामीणचे माजी महामंत्री डॉक्टर विलास कविटकर, भाजपा शहराध्यक्ष मनीष मीन, राजेंद्र रेखाते, मनोहर भावे, हेमंत माकोळे, सौरभ झुंगरे, देवानंद टाक, श्याम पाटील, निलेश माकोळे, उमेश धुळे, देवेंद्र भास्कर, सोशल मीडिया निलेश पाटील तसेच समस्त महिला मंडळ व अंबाई महिला व पुरुष भजन मंडळ तसेच सर्व भक्तगण या महाआरतीला उपस्थित होते.